श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की घरातील देवघरामध्ये नेमके किती आणि कोणते देव असावेत ते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतंच, पण त्यामध्ये किती देव असावेत हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर तेच आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. देवघर ही खूप महत्त्वाची जागा आहे घरामधली. आपल्या प्रत्येक घरात देवघर हे असतंच, पण त्यामध्ये किती आणि कोणते देव असावे हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसतं. काही जण यात्रेला गेल्यावर त्या ठिकाणच्या देवांच्या मूर्ती घेऊन येतात आणि देवघरात ठेवतात. ही पद्धत योग्य आहे का? देवघरात देवांची संख्या किती असावी याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. घरातील देव हे एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे जात असतं. म्हणजे पूर्वापार आपले जे पूर्वज असतात त्यांचे देव आपल्याकडे आलेले असतात आणि आपली पुढची पिढी जी आहे त्या पिढीला आपण आपल्याला जे मागच्या पिढीने दिलेलं आहे ते आपण पुढच्या पिढीला देव देणार आहोत. तर काही नवीन देव आपण देवघरामध्ये ठेवण्यासाठी घेतो. काहींच्या देवघरात देवांची संख्या जास्त असते, पण पुढच्या पिढीमध्ये नित्यपूजा होण्यासाठी आवश्यक तेवढ्या मूर्ती असणे गरजेचं आहे. म्हणजे त्यांना आजकालचं आपलं लाईफ खूप शेड्यूल सगळ्यांचं खूप बिझी असते, त्यामुळे जेवढे देव कमी असेल तेवढं पूजा करायला आपल्याला वेळ कमी लागतो. म्हणून मोजकेच देव हे देवघरात असायला हवे. आपल्या हिंदू धर्माचं जे शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की देवघरामध्ये दोन शाळीग्राम, 3 देवी, 3 गणपती यांची पूजा कधीही करू नये. कुठलेही देव असो हे देवघरात एक एकच असावे, एकापेक्षा जास्त नसावे आणि त्यांची उंचीही 3 इंचापेक्षा मोठे नसावे. देवघरामध्ये अत्यंत कमी असे देव ठेवावेत. जसं की मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला तिची आई देतच असते, गणपती असतो, अन्नपूर्णा असते, बाळकृष्ण असते. हे 3 देव तर तिला तिच्या माहेरून भेटत असतं. हे 3 देव झाले. खूप मोजके देव ठेवायचे घरामध्ये. तर कोणते कोणते ते सांगते मी तुम्हाला. एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, ती गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, महादेवाची पिंड, ती साधी असावी, तिला नाग वगैरे काही नसावा वरती, ती असावी, शंख असावा, घंटी असावी, एक छोटासा हे असतो, काय म्हणतात त्याला, तांब्या असतो, तांब्याचा तो पाणी भरून देवघरामध्ये ठेवलेला असावा. आपलं टाक असावे देवांचे, खंडोबाचा टाक असेल, देवीचा टाक असेल, ते टाकसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि देवघरामध्ये अगदी कमीत कमी देव ठेवण्याचा प्रयत्न करा.
तर अशाच छान छान व्हिडिओला बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. तर श्री स्वामी समर्थ.